नवभारत साक्षरता अभियानांतर्गत आपल्याला निरक्षरांचं सर्वेक्षण करून त्याची उल्हास ॲपमध्ये ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ती ऑनलाईन नोंदणी कशाप्रकारे करायची याबाबतची माहिती आपण सदर व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
डाउनलोड केलेल्या उल्हास ॲपवरती आपण सर्वप्रथम क्लिक करूया. यानंतर आपण सरळ उल्हास ॲपवरती जाऊ. इथे आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, हिंदी किंवा इंग्लिश.
Welcome to the Ullas Survey app.
यानंतर आपण surveyor log इनमध्ये जाणार आहोत.
To conduct the survey, press the icon given below.
surveyor म्हणजेच आपण आपल्याला आपला mobile number टाकून लॉग इन करायचा आहे. आपला मोबाईल नंबर फिल केल्यानंतर मित्रांनो, गेट ओ टी पी यावरती क्लिक करूया. ओ टी पी येईल, तो फिलअप करायचा आहे आणि ऑटो व्हेरीफाय हा होईल. यानंतर आपण सर्वेच्या पेजवर जातो आहे. मी अठरा लोकांचा सर्वे आतापर्यंत केलेला आहे आणि तो शो यावरती नॉन लिटरल आयडेंटिफिकेशन अठरा जे निरक्षर आहे हे आपल्याला इथे दिसेल. यानंतर आपण पुढील माहिती भर बघतो आहे कशा प्रकारे फिलअप करायची. फॅमिली हेडची माहिती आपण सर्वप्रथम भरतो आहे. त्यांचं name, father name, husband name, house address, mark as learner, volunteer किंवा नन. निरक्षर असेल तर लर्नर, व्हॉलेंटियर असेल तर आपल्याला व्ही टी आणि नन. हे जे कुटुंब प्रमुख आहे हे शिकलेले आहे, सुशिक्षित आहे, त्यामुळे आपण नन लिहितो आहे. त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं वय, एज, त्यानंतर जेंडर आपल्याला फिलअप करायचं आहे. त्यानंतर ते दिव्यांग आहे किंवा नाही, दिव्यांगी असेल तर यस, दिव्यांग नसेल तर आपल्याला इथे नो फिलअप करायचं आहे. त्यानंतर पुढील भाग येतो आहे त्यांचं आयडेंटिफिकेशन काय चेक करतो आहे, त्यानंतरचा I D number, त्यांची कॅटेगरी आणि इथे आपण सेव्ह अँड ॲड मेंबरवरती क्लिक करूया. आता आपल्याला त्याच फॅमिलीमधील निरक्षराची नोंदणी करायची आहे. आधीप्रमाणेच फुल नेम बघत असाल आपण आपण फुल नेम इथे फिलअप करतो आहे. त्यानंतर फादर किंवा हजबंड नेम आपल्याला इथे फिलअप करायचं आहे. त्यानंतर मदर नेमसुद्धा फिलअप करायचं आहे. इथे आपण लक्षात येऊ द्या की सर्वप्रथम आपण कुटुंब प्रमुखाची माहिती भरली, जरी ते सुशिक्षित असले तर त्यांची नन म्हणून आपण फिलअप केलं आणि आपण आता त्याच कुटुंबातील निरक्षर व्यक्तीची माहिती इथे फिलअप करतो आहे, म्हणून आपण इथे मार्क ॲज लर्नर घेतलेला आहे. त्यांचा मोबाईल नंबर आपण इथे फिलअप करतो आहे, वय आणि त्यानंतर जेंडर. त्याचप्रमाणे ते दिव्यांग आहे किंवा नाही, असेल तर यस, नाहीतर नो. दिव्यांग नसल्यामुळं मी इथे नो ऑप्शनला सिलेक्ट केलेला आहे. यानंतर आपण कुठले I D त्यांची चेक करतो आहे आणि त्या आय डीचा नंबर, या दोन गोष्टी आपल्याला इथे फिलअप करायचे आहे. कॅटेगरी आणि ते कुठल्या प्रकारचं काम करतात हे फिलअप केल्यानंतर इथे आपल्याला आता सबमिट सर्वेवर क्लिक करायचं आहे. सबमिट सर्वेवरती क्लिक केल्यानंतर हा जो आपला एकोणीसवा जो निरक्षर आहे तो ॲटोमॅटिकली आपल्याला ॲड झालेला दिसेल. आपण दोन व्यक्ती भरले असले तरी कुटुंब प्रमुख आपण नन ऑप्शन घेतलं होतं आणि दुसरा जो असा आहे तो आपण निरक्षर म्हणून आपण ऑप्शन घेतलं होतं. म्हणजे आपण ॲक्च्युली निरक्षरांचा सर्वे करताना एका व्यक्तीची माहिती इथे ॲटोमॅटिकली सेव्ह होईल. मित्रांनो, आपल्या लक्षात येईल की अठरावरून आता आकडा आपला एकोणीस हा झालेला असेल. यानंतर आपण मूळ पेजवरती येऊ आणि या पेजवरती आपण सदर निरक्षर व्यक्तींचं नाव किंवा कुटुंब प्रमुखाचं नाव आणि वन मेंबर अशा प्रकारची माहिती आपल्याला इथे आलेली दिसेल. बघा, आपल्या लक्षात येईल की कुटुंब प्रमुखाचं नाव इथे आलेलं दिसते आहे आणि वन मेंबर, वन मेंबर म्हणजेच निरक्षर व्यक्ती आपल्याला त्या कुटुंबामध्ये आढळून आलेला आहे. मित्रांनो, ही माहिती आपण बघितली निरक्षर नोंदणी संदर्भातली. त्याचप्रमाणे आपल्याला इथे व्हॉलेंटियरसुद्धा ॲड करायचं आहे. लर्नरच्या ऐवजी आपण व्हॉलेंटियर करू आणि त्यानंतर लर्नर आणि व्हॉलेंटियर यांना टॅग करायचं आहे. ते कसं करायचं हे आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ बघण्याकरता खूप खूप धन्यवाद.